नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi. भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या एकते एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्तानं वणी शहरामध्ये तसेच परिसरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. चौदा एप्रिलला डॉक्टर babasaheb ambedkar यांचा जन्मदिवस या पूर्वसंध्येला वणी येथे बुद्धविहारासमोर मानवंदनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सात एप्रिलपासून विविध स्पर्धांचं आयोजित करण्यात विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं बक्षीस वितरण, सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच मनोरंजनासाठी होम मिनिस्टरचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. बारा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले या जयंतीनिमित्त जावेद शेख यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. तेरा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास मानवंदनेचा कार्यक्रम संपन्न झाला. रात्री बारा वाजेला बुद्धवंदना घेण्यात आली. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याचं अनावरण करून मानवंदना देण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी डॉक्टर babasaheb ambedkar जयंती महोत्सव कमिटी दोन हजार चोवीसच्या वतीनं परिश्रम घेण्यात आले.
अजय गांगुर्डे. अजय भाऊ, काय सांगाल, आज जल्लोष आहे खूप.
अ, सर्वांना प्रथम डॉक्टर babasaheb ambedkar जयंती एकशे तेहतीसावी खूप जोमाने पार पडते. वणी गावात असा उ- उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला भेटतोय आणि अ, आपले अ, वणी गावचे माजी उपसरपंच तसेच ग्रामपालिका सदस्य या संपूर्ण जयंती कमिटीचे अध्यक्षस्थान त्यांनी घेऊन आणि खरंच अ, खूप चांगलं असं नियोजन सगळ्यांनी केलेलं आहे. सगळे पदाधिकारी असतील आणि अ, सगळी टीम पूर्ण अविरतपणे काम करत आले. गेल्या दोन महिन्यापासून तहान, भूक, रात्रीची झोप माहीत नाहीये सर्व कार्यकर्त्यांना. आज खूप जल्लोषात आपण एकशे तेहतीसावी जयंती साजरी करतोय आणि अ, विशेष म्हणजे यावर्षी सर्व समाज बांधवांनी खूप चांगला प्रोत्साहन देऊन आणि सर्व समाज बांधव एकत्र येऊन जयंतीचा आनंद घेत आहे. आणि अ, सर्वांना पुन्हा एकदा एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना तसेच सर्वांना माझ्याकडून तसेच माझ्या परिवाराकडून, आमच्या कमिटीकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना सन्मान्य जय भीम. आज वणी परिसरामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar एकशे तेहतीसावी जयंती खूप जोशात आणि उल्हासात साजरी होत आहे. लोकशाही कशी टिकवावी याचं ज्वलंत उदाहरण या वणी गावातून भारतीय संविधान असेल, घटनाकार असेल, वकिली असेल, अशा सर्वच बॅनरांच्या माध्यमातून वणी गावात जल्लोष साजरा करत येत आहे आणि लोकां लोकांपर्यंत भारतीय शिल्पकार, घटनाकार यांची जयंती खूप उत्साहात आणि जल्लोषात आणि खूप रंगीत संगीत साजरी होत आहे. एवढंच नाही तर वणी परिसरातील सर्व समाज बांधव, बहुजन वर्ग डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जयंतीमध्ये खूप उत्साहाने सामील झालेले आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Shamrao Sonawane, D N A Marathi, Nashik.